नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण डब्यासाठी अगदी पटकन अशी होणारी चणाडाळ कोबीची भाजी करणार आहोत. चला तर मग आपण यासाठी कृती बघूया. प्रथमतः कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं, बारीक चिरून घेतलेला कांदा, मी 2 मीडियम आकाराचे जे कांदे आहेत ते अशा प्रकारे उभे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता हे सर्व साहित्य आहे ते छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कांदा आहे तो तेलावरती छान प्रकारे परतून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ठेचलेलं लसूण आहे ते टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य आहे ते छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये हळद टाकून घेऊया. मी इथे 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली जी कोबी आहे ती आपण टाकून घेणार आहोत. इथे मी जो बटाटा स्लाइस करण्यासाठी जो स्लायसर वापरला जातो त्यावरती मी ही कोबी आहे ती स्लाइस करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ अशी कोबी आहे ती कापून निघालेली आहे. सुरीने आपण जेव्हा कापतो तेव्हा ती थोडीशी जाडसर राहते, पण अशा प्रकारे जर तुम्ही बटाटा स्लायसरवरती जर कोबी कापून घेतलीत किंवा स्लाइस करून घेतलीत तर खूप छान प्रकारे अशी लगेच झटपट शिजणारी कोबीची भाजी तुमची तयार होईल. आपण सर्व कोबी आहे ती टाकून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा काविलत्याच्या साह्याने मिक्स करून घेणार आहोत. कोबी छान प्रकारे मिक्स करून झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये भिजवलेली चणाडाळ आहे ती टाकून घेणार आहोत आणि झाकणावरती पाणी ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत. आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आता झाकण आहे ते काढून घेणार आहोत.
आणि पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी पुन्हा पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे मिक्स करावी लागेल, कारण ती खालती करपण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आपण भाजी आहे ती छान प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. भाजी मिक्स करून झालेली आहे. आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफेवरती ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया. आपण चेक करून घेणार आहोत की जी चणाडाळ आहे ती शिजलेली आहे की नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता चणाडाळ आहे ती छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टाकून घेणार आहोत आणि मिक्स मिक्स करून घेणार आहोत. आणि आता झाकणावरती पाणी ठेवून हा टोमॅटो आहे तो मऊसूद होईपर्यंत ही कोबीची भाजी आपण शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता जे टोमॅटो आहे तो मऊसूद अगदी शिजलेला आहे. आता आपण त्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि पुन्हा एकदा मिक्स मिक्स करून घेऊया. आपली डब्यासाठी झटपट अशी चणाडाळ कोबीची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा चणाडाळ कोबीची भाजी. चला तर मग आपण आता पुढील रेसिपीमध्ये भेटूयात. धन्यवाद.